विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता तिसरी परिसर अभ्यासामधील चौथा धडा दिशा आणि नकाशा याचा स्वाध्याय आपण सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. स्वाध्यायामधील पहिला प्रश्न आहे, खाली पूर्व दिशा दर्शवणारी चौकट दिली आहे, उरलेल्या चौकटीमध्ये इतर दिशा भरा. या आकृतीमध्ये आपल्याला पूर्व दिशा दर्शवणारी चौकट दिलेली आहे. आपल्याला उर्वरित तीन चौकटींमध्ये योग्य दिशा भरायची आहे. तर आपल्याला ठाऊक आहे पूर्वच्या विरुद्ध बाजूला पश्चिम दिशा असते, त्यामुळे आपण पूर्वच्या विरुद्ध बाजूला पश्चिम दिशा असं भरलेलं आहे. यानंतर पूर्व आणि पश्चिम या दिशा झाल्यानंतर जर आपण पूर्वेकडे तोंड केलं तर आपल्या उजव्या बाजूला दक्षिण दिशा असते, त्यामुळे आपण उजव्या बाजूच्या चौकटीमध्ये दक्षिण असं उत्तर लिहिलेलं आहे. आणि पूर्वेकडे तोंड केलं असताना डाव्या हाताला कायम आपल्या उत्तर दिशा असते, त्यामुळे आपण उत्तर हे या चौकटीत भरलेलं आहे. अशा पद्धतीने त्यांनी पूर्व दिशा दर्शवलेली आहे. उर्वरित तीन चौकटींमध्ये आपण योग्य दिशा भरून या प्रश्नाचं उत्तर पूर्ण केलेलं आहे. दुसरा प्रश्न आहे, पूर्व दिशा ठरवण्यासाठी कशाचा उपयोग होतो? तर याचं उत्तर येईल, पूर्व दिशा ठरवण्यासाठी सूर्याचा उपयोग होतो, कारण सूर्य हा कायम पूर्व दिशेला उगवतो, यावरून आपण पूर्व दिशा ठरवत असतो, त्यामुळे पूर्व दिशा ठरवण्यासाठी सूर्याचा उपयोग होतो हे उत्तर येईल. तिसरा प्रश्न आहे, उत्तर दिशेच्या समोरील दिशा कोणती? आत्ताच आपण आकृतीमध्ये काढल्याप्रमाणे उत्तर दिशेच्या समोरील दिशा दक्षिण ही असते. यानंतर चौथा प्रश्न आहे, चुंबकाची सुई कोणत्या दिशा दर्शवते? तर चुंबकाची सुई नेहमी उत्तर व दक्षिण दिशा दर्शवत असते. अशा पद्धतीने इथे आपण आपला स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. अशाच आणखी प्रश्नांचा सराव करा. धन्यवाद.